हाय हॅलो नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. वृंदा व शलाका इकडे काहीतरी प्लॅन करत असतात. म्हणजेच वृंदाला समजलेलं असतं की आता सुखदा ही सार्थकसाठी काहीतरी एक गिफ्ट आणलेले आहे. ती तसेच जाऊन शलाकाला सांगू लागते की सुखदाने काहीतरी गिफ्ट आणले आहे व ती आता सार्थकला देणार आहे. शलाका विचारू लागते, काय गिफ्ट आणलं आहे तिने, आता त्याच्यामध्ये काय आहे पाहिलेस काय तू? वृंदा म्हणते, नाही, त्याच्यामध्ये काय आहे याचं काय लेनदेन आहे आपल्याला. वृंदा पुढे बोलते, आपल्याला काहीतरी असा प्लॅन केला पाहिजे की ते जे गिफ्ट आणले आहे ते सार्थकपर्यंत पोहोचायलाच नको, ते आपल्याला चेंज करायला पाहिजे. शलाका म्हणते, हो तसे काहीतरी करायला पाहिजे आपल्याला, नाहीतर ही सुखदा काही ना काहीतरी करतच आहे सार्थकसाठी. वृंदा शलाकाला सांगते, तू बघच आता मी कसा प्लॅन करते ते. सुखदा आदर्शला सांगू लागते, सार्थकसाठी गिफ्ट मागवलेलं आहे. आदर्श म्हणतो, हे का बरं? सुखदा सांगू लागते, त्याला thanks म्हणायचं आहे, मग ते कसे म्हणावे म्हणून मी गिफ्ट मागवलेलं आहे आणि ते त्याला आता देणार आहे. आदर्श म्हणतो, मग एवढं म्हणण्यासाठी हे सर्व करायची काही गरज होती का? सुखदा म्हणते, अरे हो, त्याने माझी खूप काळजी घेतला आहे आणि त्याने चांगल्या पद्धतीने मला पाहिलं आहे आणि तो मला एक चांगला फ्रेंड म्हणून सुद्धा भेटला आहे, म्हणून मी हे सर्व करत आहे आणि मला इतकं तरी करायलाच पाहिजे ना. असे म्हणून ती पुढे म्हणते, आदर्श आणि अक्कू तुम्ही दोघेही मला याच्यामध्ये मदत करा. ते दोघेही म्हणतात हो. पुढे आपण पाहतो सार्थक घरामध्ये येतो. सुखदा त्याला थांबवते व म्हणू लागते, सार्थक हे बघ, तुला मी गिफ्ट देणार आहे आणि ते क्ल्यूद्वारे तू मिळवायचं आहेस आणि ते तुझं तू पझल सॉल्व करायचं आहेस. सार्थक म्हणतो, आता हे काय नवीन, हे काय केलं आहेस तू? सुखदा म्हणते, अरे तुला दुसरं काही सुचत नाही का? प्रत्येक वेळेस मी काही सांगितलं तर तू असेच बोलतोस. सार्थक म्हणतो, बरं ठीक आहे, दे, काय आहे तुझं प्लॅन आणि काय करायचं आहे मला? सुखदा त्याला एक चिठ्ठी देते व सांगू लागते, हे बघ, अशी ही चिठ्ठी आहे आणि एक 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 तुला पझल सॉल्व करत जावं लागेल आणि जे जे ठिकाण दिलं आहे ते तू सोडवायचंच, तिथे तुला चिठ्ठी मिळत जातील आणि शेवटी तुला एक गिफ्ट मिळेल. सार्थक सर्व पझल सॉल्व करतो. शेवटी त्याला असं समजतं की त्याच्याच रूममध्ये एक गिफ्ट ठेवलेला आहे. तो तिथे जातो, तो बॉक्स ओपन करतो. तेथील गिफ्ट पाहून तो खूप हॅप्पी होतो. सुखदा त्याला म्हणू लागते, हे बघ सार्थक, मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तसे म्हणताच आदर्श व अक्कू तिथून निघून जातात. सार्थक म्हणतो, बरं काय बोलायचं आहे तुला? सुखदा सांगू लागते सुखदा सांगू लागते मला एक चांगला फ्रेंड म्हणून तू मिळाला आहेस आणि मला ते गमवायचं नाहीस असं तू प्रॉमिस कर. सार्थक म्हणतो, हो ते तरी आहेच. पुढे सुखदा म्हणते, तू माझी खूप चांगल्या पद्धतीने काळजी केलंस आणि तेवढाच रागही दाखवलास, पण तेही माझ्या चांगल्यासाठीच तू केलंस.
खूप thanks सार्थक, असे ती म्हणू लागते व तसे बोलून सार्थक निघत असतो. सुखदा म्हणते, सार्थक मला आणखीन काही एक बोलायचं होतं आणि फार महत्त्वाचं बोलायचं होतं. सार्थकला समजतं आता सुखदा काय बोलणार आहे ते. तो म्हणू लागतो, सुखदा बस ना आता, यापुढे काहीही बोलू नकोस. आता तूही मला किती दिवसांनी चांगली फ्रेंड म्हणून मिळालेली आहेस, त्याच्या पुढे काहीही नको. तसे बोलून तिथून सार्थक निघून जातो. पुढे आपण पाहतो शलाका आणि वृंदा विचार करू लागतात, अरे आपण तरी बॉक्स चेंज केला होता आणि त्या बॉक्समध्ये परत गिफ्ट आलेच कसे काय? मग आपण ह्या बॉक्समध्ये काय आहे ते पाहूया म्हणून ते बॉक्स ओपन करतात तर बॉम्ब उडतो व त्यांचे दोघांचेही तोंड काळे होतात. वृंदा म्हणू लागते, अरे काय हे, काय आहे ह्या बॉक्समध्ये आणि काय प्लॅन केला आपण आणि झालं काय? इकडे आपण पाहतो सुखदा म्हणू लागते, स्वतःशीच बोलू लागते, मी काय बोलत होते हे, सार्थकला काय म्हणत होते, प्रेमाबद्दलचं बोलत होते. अरे नको, आपण जस्ट आता फ्रेंड आहोत आणि फ्रेंडच राहूया असे ती स्वतःला म्हणू लागते. पण ती पुढे बोलते, पण मला जे आतून फिलिंग्स होत आहेत त्याचं काय आणि मला जे बोलायचं आहे त्याचं काय? ती स्वतःलाच प्रश्न घालते. नंतरून टेडी बेअरला विचारू लागते, अरे मला प्रेम झालं आहे का, काय आहे हे नक्की आणि याला काय म्हणायचं, असे ती टेडी बेअरसमोर विचारू लागते. पुढे आपण पाहतो सार्थक आनंदीचा फोटोसमोर बोलत असतो, अरे सुखदा मला एक चांगली फ्रेंड मिळालेली आहे कित्येक दिवसांनी आणि तिचाही स्वभाव खूप चांगला आहे. तू गेल्यापासून मला किती एकटे एकटं वाटत होतं, पण मला कोणीतरी मित्र हवाच ना, असे तो आनंदीसमोर सांगत असतो. पुढे आपण पाहतो सुखदा एकटी बसलेली असते व ती म्हणत असते, माझ्या ह्या फिलिंग्स आता मी कोणाला सांगायचं, काय करायचं, असे ती बडबडत असते. तेवढ्यात तिला आठवतं, अरे मला एका व्यक्तीला आता फोन केला पाहिजे. तसे म्हणून ती आनंदीला फोन करते व तिला सांगू लागते, अरे मी तुला सांगत होते ना, मला आता एक व्यक्ती जवळचा वाटत आहे. आनंदी म्हणते, अरे कोण आहे, म्हणजे तुझ्या स्वप्नातला राजकुमार का? सुखदा म्हणते, हो तसंच काहीतरी समज, पण दिल्ली तो बहुत अभी दूर है, अशी ती म्हणते. आणि मी स्वतःच खूप डीप जात आहे असे मला वाटत आहे. आनंदी म्हणते, अरे तू हे काय बोलत आहेस बरं? तेवढ्यात तिथे सार्थक येतो. आनंदी फोनवरूनच विचारू लागते, बरं त्या मुलाचं नाव काय ते तरी सांग. सुखदा म्हणते, खडूस आहे तो, त्याचं नावच खडूस आहे आणि मी त्याला तसेच बोलवते. आनंदी म्हणते, अरे मी त्याचा स्वभाव विचारत नाही तुला, त्याचं नाव विचारलं. सुखदा म्हणते, मी त्याला त्याच नावाने हाक मारते, तू बोलणार आहेस का सार्थक, असे म्हणून ती सार्थककडे फोन देते. पण तिकडे आनंदीने फोन ठेवलेला असतो. सार्थकचं व आनंदीचं काहीच बोलणं होत नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.